सगळ्यांनी बघितलं की राज्यव्यापी बैठकीला जवळजवळ पाच लाख समाज बांधव आले होते. जर अठ्ठावन्न लाख लोकांनी जर दोन दोन माणसाचं नियोजन केलं तर एक कोटी सोळा लाख समाज बांधव मुंबईला जातात. सहा कोटी सोळा लाख लोक आपल्याला मुंबईला जाऊ शकतात. कारण आजपर्यंत आपण लढलो मातीसाठी, आता लढायचं आपल्याला जातीसाठी. पानिपत जसं झालं होतं तसं न करता आपल्याला मुंबई काबीज करून मंत्रालयावर घेराव घालून मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हा मार्गी लावायचाच आहे. लाखोंच्या नाही तर कोटींच्या संख्येने मुंबई काबीज करायची आपल्याला. यावेळेला मराठा आरक्षण घेऊनच येणार, नाहीतर बलिदान देऊन येणार. तर आपल्याला फक्त आरक्षण सैनिक येणारी पिढी म्हणावं याच्यासाठी आपण काम करतोय. जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. संघर्ष योद्धा मराठा योद्धा Manoj Jarange पाटील यांनी काल जी राज्यव्यापी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये सगळ्यांनी बघितलं की राज्यव्यापी बैठकीला जवळजवळ पाच लाख समाज बांधव आले होते. तर मुंबईला किती येतील, तर त्याचा प्रॉपर प्लॅनिंगला आपण आता लागलेलो आहोत. आता आपल्याला नियोजन असं करायचं आहे की अठ्ठावन्न लाख ज्या आपल्या नोंदी सापडल्या त्या सगळ्या बांधवांना एक विनंती आहे की आपण प्रत्येकाने दोन दोन माणसांची जबाबदारी घ्यायची आहे. दोन माणसाला मुंबईला आपल्याला घेऊन यायचं आहे. हे कमीत कमी दोन माणसाचं नियोजन तुम्हाला करायचं आहे. जर अठ्ठावन्न लाख लोकांनी जर दोन दोन माणसाचं नियोजन केलं तर एक कोटी सोळा लाख समाज बांधव मुंबईला जातात आणि आपला समाज राहायला पाच कोटी. तर जे एक कोटी समाज बांधव आपले असे आहे की जे सदन आहे, सक्षम आहे, त्यांना आरक्षणाची गरज नाही, त्या सगळ्या बांधवांना एक विनंती करतो, कमीत कमी पाच लोकांची जबाबदारी मुंबईला नेण्याची तुम्ही घ्या. म्हणजे एक कोटी लोकांनी पाच लोकांचं नियोजन केलं तर ते होतात पाच कोटी आणि नोंदी सापडलेले होतात एक कोटी सोळा लाख. असे जर सहा कोटी सोळा लाख लोक आपल्याला मुंबईला जाऊ शकतात. त्यांचं नियोजन करायचंय. जे सदन आहे, सक्षम आहे, त्यांनी लोकांचं राहण्याची व्यवस्था असेल, जेवणाची व्यवस्था असेल तर ते नियोजन आपल्याला करायचंय. ज्यांच्याकडे गाड्या आहेत, फोर व्हीलर आहे, ट्रक आहे, ट्रॅक्टर आहे, छोटा हत्ती आहे, जे वाहन असेल ते सम आपल्या समाज बांधवांना देऊन मुंबईला जास्तीत जास्त लोक न्यायचे आहे. कारण आजपर्यंत आपण लढलो मातीसाठी, आता लढायचं आपल्याला जातीसाठी. जे येतील त्यांच्या सोबत आणि जे नाही येणार त्यांच्या शिवाय आपल्याला मुंबईला जायचंय. ही आरपारची लढाई आहे. पानिपत जसं झालं होतं तसं न करता आपल्याला मुंबई काबीज करून मंत्रालयावर घेराव घालून मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हा मार्गी लावायचाच आहे. Manoj Jarange पाटील यांनी पूर्ण रूटही सांगितलेला आहे. आपला रूट असा आहे की पैठण आंतरवाली सराटी या ठिकाणून आपण निघाल्यानंतर शहागड खुट्टा फाटा खुट्टा फाटा शहागड या ठिकाणून आपण पैठणला जाणार आहोत. पैठणहून शेवगाव, शेवगावहून पांढरी पूल, अहिल्यानगर, त्या मार्गे जात आपण शिवनेरी किल्ल्यावर दर्शन करून पुढे कल्याण मार्गे आपण मंत्रालयावर धडकणार आहोत. कसल्याही पद्धतीत आपल्याला आता माघारी यायचं नाहीये. तर जास्तीत जास्त लोक कसे नेता येईल हे प्रत्येकाच्या घरचं काम आहे. हे मनोज जरांगे पाटलाच्या घरचं काम नाही. येणाऱ्या तुमच्या आमच्या पिढ्यांसाठी, येणाऱ्या आपल्या लेकराबाळांसाठी मनोज जरांगे पाटील हे लढत आहे. त्यांच्या पाठीशी आपल्याला छातीचा कोट करून खंबीरपणे उभं राहायचं आहे. कारण बरेच लोक आता कारण सांगतील की त्या पिरियडमध्ये, त्या ऑगस्ट महिन्यामध्ये गणपती येतात, गणपतीमुळे आमचं येणं होत नाही. त्यांना सांगू इच्छितो की आयुष्यात तुम्हाला फार मोठी संधी आलेली आहे. मुंबईचे गणपती बघायला चला, लालबागचा राजा बघा, सिद्धिविनायकाचं दर्शन, मुंबईचे गणपती बघायला चला. अख्खं जग मुंबईचे गणपती बघण्यासाठी आतुर असतं. तुम्हाला ती नामी संधी आलेली आहे. प्रत्येकाने लेकरा बाळांसह, माता भगिनींसह, वयोवृद्ध बांधवांसह, लेकरा बाळांसह सगळ्यांनी लाखोंच्या नाही तर कोटींच्या संख्येने मुंबई काबीज करायची आपल्याला. यावेळेला मराठा आरक्षण घेऊनच येणार, नाहीतर बलिदान देऊन येणार. कारण आजपर्यंत आपण बघितलं आपला फक्त अपमान करण्यात आलेला आहे, नुसते आपल्याला चॉकलेट देण्याचं काम करण्यात आलेलं आहे. एक आपल्याला निस्वार्थ व्यक्ती मनोज जरांगे पाटील हे आपल्याला मिळा भेटलेले आहे. त्यामुळं ते लढतायत, त्यांच्या पाठीशी छातीचा कोट करून खंबीरपणे आपल्याला उभं राहण्याची ही संधी आलेली आहे. आपल्याला जसं आजपर्यंत आपण बघितलं की मराठवाड्याचा जो मुक्ती संग्राम झाला त्यामध्ये जे लढले त्यांना स्वातंत्र्य सैनिक मानलं जात होतं. आपल्याला काहीच नाही पाहिजे, आपल्याला फक्त आपण या मराठा आरक्षण लढ्यात जर आपण लढलो तर आपल्याला फक्त आरक्षण सैनिक येणारी पिढी म्हणावं याच्यासाठी आपण काम करतोय. त्यामुळं आपण सर्वांनी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांच्या कॉर्नर बैठका घ्या. जिथं कुठं नियोजन करायचं असेल, जे आपल्याकडून होत नसेल तर आमची आवश्यकता असेल तर आम्ही प्रत्येक गाव खेड्यामध्ये, तालुक्यामध्ये आपल्या नियोजनासाठी येण्यासाठी आम्ही तयार आहोत. कधी आम्हाला आवाज द्या आणि तुम्ही नियोजन करत असेल तर जास्तीत जास्त लोक कसे येतील तर याचं नियोजन आपण करा ही विनंती करतो. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. जय शिवराय.